नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात HI PRAVAH NETWORK. सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. काही दिवसावरच लोकसभा निवडणुका जवळ येतात आणि त्याच अनुषंगाने अनेक पक्षातील अनेक उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधल्याचं देखील पाहायला मिळतंय. अनेक जण मतदारसंघात दौरा देखील करू लागले आणि मलाच तिकीट मिळेल अशी वल्गना देखील अनेक जण करू लागलेले आहेत. त्या पद्धतीनं कामकाज सुद्धा करू लागलेत. पक्षाच्या माध्यमातून गाठी भेटीसाठी दौरे देखील करू लागलेले आहेत. आज माझ्यासोबत भाजपाचे नेते तथा हिंगोली लोकसभा निवडणूक प्रमुख रामरावजी वडकुते आहेत. एकंदरीतच त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीनं तुमचा हा दौरा सुरू आहे आणि कशा पद्धतीनं पक्षाचे बांधिलकी जोपासत, कशा पद्धतीनं कामकाज सुरू आहे, काय सांगाल?
आपल्याला पहिल्यांदा आपल्या चॅनलला आणि आपल्याला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा, नमस्कार. आज देशाला मोदी साहेबांची गरज आहे आणि या अनुषंगानं अबकी बार 400 पार हा नारा घेऊन आम्ही 2 ते 2.5 वर्ष झाले काम करत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब तर पंतप्रधान होणार आहेत, परंतु 400चा आकडा पार करून एक हाती सत्ता मोदी साहेबाला देण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते पूर्ण देशभर आणि राज्यभर कार्य करीत आहेत आणि आम्हाला खात्री आहे त्यांनी केलेल्या 10 वर्षाच्या विकासामध्ये जे गोरगरिबामध्ये दलाल त्यांच्या योजना लुटून खात होत्या, तर डायरेक्ट योजना लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम मोदी सरकारने केल्यामुळं कुठल्याही गावामध्ये एकही घर असं शिल्लक नाही ज्या घरामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांची एखादी योजना पोहोचली नाही. आणि एवढं मोठं भयानक काम या देशाच्या पंतप्रधान केलं. मग ते देश सुरक्षिततेच्या बाबतीत असेल, परवाच सर्वे झाला, त्या सर्वे करणाऱ्यांच्या एजन्सीचं नाव मला आठवत नाही, परंतु जगामधला प्रसिद्ध नेता म्हणून जर कोणाचं ओळख असेल तर ती माननीय नरेंद्र मोदीची झाली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. राहिला प्रश्न उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत की काय, पण मी खात्री देतो की असं काही आमच्याकडे कोणी काही गुडघ्याला बाशिंग मारल्यामुळं त्यांना तिकीट मिळत नसतं. पक्षाकडे कामाची पावती, ग्राउंड सर्वे आणि काम पाहिल्याशिवाय पक्ष तिकीट देत नाही. आपल्याला माहीत असेल की परवा राज्यसभेचे तिकीट जाहीर झाले, आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता डॉक्टर गोपछडे हा राज्यसभेवर गेला आणि म्हणून जे काय ज्यांचं काम चांगलं असेल, ज्याचं निवडून येण्याची क्षमता असेल, त्यांच्या सर्वेमध्ये आमच्या पक्षातर्फे येईल, त्याला नक्की तिकीट मिळेल. मला
काही जण अनेक मतदारसंघामध्ये फिरतात, मतदारसंघाच्या बाहेरील उमेदवार असे सुद्धा वल्गना होते, चर्चा होते. मतदारसंघामध्ये ज्यांचं मतदान बी नाही अशा पद्धतीनं काही जण मलाच तिकीट मिळेल या माध्यमातून फिरतात. आपण कशा पद्धतीने पाहता?
नाही, जनरली निवडणुकीमध्ये बाहेरचा उमेदवार चालत नसते. आता मध्येच काहीतरी कुठले अधिकारी मुंबईचे येऊन त्यांचंही नाव पुढे आलं होतं, पण मतदार ते स्वीकारणार नाहीत आणि पक्षसुद्धा अशा प्रकारचं काही बाहेरचा उमेदवार कुठून लादणार नाहीत याची मला खात्री आहे. राहिला प्रश्न, मी स्वतः इच्छुक आहे. मी 2-2.5 वर्ष झाले लोकसभेच्या प्रमुख जबाबदाऱ्या पार पाडत आहे. राज्यामध्ये आमच्या समाजाचं धनगर समाजाला एखाद्या 2 तिकीट मिळावं अशी अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने मला सुद्धा वाटते पक्ष माझा 100% विचार करेल आणि म्हणून कोणालाही त्यांच्या कामामुळं मला तिकीट मिळेल असं वाटणं काही चुकीचं नाही, परंतु पक्ष पूर्ण चाळणी लावून योग्य उमेदवार निवडून येणारा उमेदवार त्यालाच तिकीट मिळेल याची मला खात्री आहे. आमच्या पक्षामध्ये वशिला चालत नाही, आमच्या पक्षामध्ये काही लॉबिंग चालत नाही. पक्ष हा निष्प्रभपणे पक्षाचा सर्वे होत असतो, पक्षाची वेगळी यंत्रणा आहे आणि सर्व समाजाला, सगळ्या समाजाला कसा न्याय मिळेल, समाजाचे गणितसुद्धा पकडल्या जातात. आणि या अनुषंगाने आता प्रश्न असा आहे की मोदी साहेबांनी एवढं काम केलं की कोणालाही वाटतं की आपण मोदी साहेबांच्या निवडून येऊ आणि म्हणून साहजिकच ज्यांची तेवढी हे नसेल तरी सुद्धा तेही मागत असतील तर ते चुकीचे, पक्ष काय तसा विचार करणार नाही. खात्रीनं आमचे जे तुल्यबळ कॅन्डिडेट आहेत सगळे, त्यांच्यापैकी कोणीतरी एक जण येईल आणि जागा भाजपाला सुटेल अशी आमची 2.5-3 वर्षापासून जी कामं करायला त्या उद्देशानं आम्हाला वाटते की यावेळची जागा भाजपाला मिळेल.
विद्यमान खासदार शिंदे गटाचे आहेत, ते सुद्धा फिरतात मतदारसंघामध्ये. मागच्या 5 वर्षामधील पाहता या काही महिनाभरात त्यांचा वेग वाढताना पाहायला मिळतो. त्यांना बी वाटते मलाच तिकीट मिळेल, अशा पद्धतीच्या चर्चा देखील सोशल माध्यमावर पाहायला मिळतात. कसं बघता याकडे?
नाही, विषय असा आहे की सिटिंग खासदार असल्यामुळे त्यांना तिकीट मिळेल असं त्यांनी म्हणणं काही चुकीचं नाही, होऊ शकते. परंतु कसं असते की वेळेवर काहीही घडलं तर अदलाबदल झाली आणि चुकून भाजपाला पडलं तर आम्ही कमी पडू नये या उद्देशानं भाजप आमचे पूर्ण कार्यकर्ते तयारी करतो.
तिकीट कोणाला द्यायचा हा श्रेष्ठ निर्णय घेणार आहे, त्याच्यामुळे तयारी असली पाहिजे. भूक नसावं पण शिदोरी असावं या उद्देशानं आम्ही आमची तयारी केली. वेळेवर जागा आम्हाला सुटली. सिटिंग असल्यामुळे त्यांना वाटणं साहजिक आहे आणि मिळेल त्यांना तेही साहजिक आहे, पण आम्ही केलेले काम त्यांना सुद्धा उपयोगी पडेल. परंतु समजा वेळेवर आहे करावं काही तडजोडीमध्ये त्यांचा दुसरा विचार झाला आणि आम्हाला जागा सुटली तर आम्ही कमी पडू नये म्हणून आम्ही पूर्ण काम करालो आणि त्या कामाच्या पावतीमुळं आम्हाला वाटते आम्हाला जागा मिळेल. त्याच्यामुळं त्यांनी सिटिंग असणे, त्यांनी फिरणे, त्यांनी हक्क दाखवणे किंवा त्यांनी माझंच तिकीट असणं म्हणणे त्याच्यात काही वावगं होणार नाही. श्रेष्ठ निर्णय घेईल तो निर्णय पक्ष म्हणून.
या अगोदर तुम्ही मंत्री होतात दुसऱ्या पक्षामध्ये, त्या माध्यमातून तुम्ही अनेकांची कामे केली, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे संवाद देखील साधला, त्या पद्धतीचा संपर्क देखील ठेवला. आता या भाजपमध्ये राहून सुद्धा तुम्ही लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतात, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. मोदी सरकारच्या योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्याचं काम देखील आपल्या माध्यमातून केलं जातं. तर आपली काही तिकिटाबद्दलची अपेक्षा असेल, आपण ज्या समाजाचं आता नाव सांगितलं, समाजाच्या माध्यमातून राज्यामध्ये तुमचा नंबर लागेल असं वाटतं?
मी तर एकदम स्वतःला प्रमुख दावेदार समजतो. मला तर वाटते पक्ष एक नंबरला माझा विचार केला असं माझं स्वतःचं मत आहे आणि त्यामुळं खात्रीने या पद्धतीनं काम मी सुद्धा करायलो. आता प्रत्येक उमेदवार जे इच्छुक असतो त्याला असं वाटतं प्रत्येकाला की मला तिकीट मिळेल, पण माझा जुना अनुभव पाहिला, माझ्या समाजाचं काम, माझं दोनदा मी राज्यमंत्री राहिलो, एकदा विधान परिषद सदस्य होतो, माझा कार्यकाळ पूर्ण राज्यव्यापी राहिला, म्हणून मतदारसंघामध्ये माझं चांगलं नाव आहे. आणि एक त्या उद्देशानं सर्वे ज्या पद्धतीने केला जातो त्या सर्वेमध्ये मला वाटते की माझा नंबर एक नंबरला लागणं आवश्यक आहे. पण पक्षाने चुकून समजा मला तर 100% खात्री आहे मला तिकीट मिळेल, पण चुकून काही कारणात दिलं तर पक्षाने ती जबाबदारी दिली ती पार पाडून मला यावेळेस लोकसभेचा भाजपचा कॅन्डिडेट निवडून आणण्याची जबाबदारी निवडणूक प्रमुख म्हणून माझी आहे. आणि निवडणूक प्रमुख हे माझे आमचे भावी उमेदवार असतील असं प्रदेशाध्यक्षांना पुण्याच्या एका पत्रकार परिषदेमध्ये बोललेलं आहे. त्याच्यामुळं मला तसं अजून वाटणं साहजिक आहे बाबा मी निवडणूक प्रमुख आहे, मला तिकीट मिळेल आणि लोकांची सेवा करण्याची चांगली संधी लोकसभेच्या माध्यमातून मिळेल आणि ती ईश्वराने मला मिळावी अशा प्रकारचं मी ईश्वरचरणी सुद्धा प्रार्थना करेन. परंतु मी एकच सांगतो तुम्हाला, तिकीट कोणालाही मिळो, या ठिकाणी महायुतीचा उमेदवार हा आमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी इथं दाव्यानिशी छाती ठोकपणे सांगतो.
एकंदरीतच हे होते भाजपा नेते तथा हिंगोली लोकसभा निवडणूक प्रमुख रामरावजी वडकुते. एकंदरीतच मागच्या काही कार्यकाळामध्ये त्यांनी केलेलं पक्षासाठी काम आणि त्यांचा जो प्रवास आहे आजपर्यंतचा, त्याबद्दलही त्यांनी मलाच तिकीट मिळेल अशी भावना यावेळी प्रवाहांशी बोलताना व्यक्त केलेली आहे.